ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. बदलापूरमधील घोरपडे चौकातल्या टायटनच्या शोरूममधून सुमारे सहाशे घड्याळांची चोरी झाली होती. या महागड्या घड्याळांची किंमत लाखोंच्या घरात होती. या घटनेमुळे बदलापूरमध्ये एकच खळबळ उडाली, तसंच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. बदलापूर पोलिसांना अखेर ही चोरी करणाऱ्या गँगचा पर्दाफाश करण्यात यश मिळालंय. बदलापूर पोलिसांचे वेगवेगळे पथक या चोरांचा तपास करत होते. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर या प्रकरणात चादर गँग सहभागी असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं. या प्रकरणातील काही आरोपी बिहारमध्ये पळून गेले होते. त्यानुसार बदलापूर पोलिसांनी बिहार गाठत काही आरोपींना बेड्या ठोकल्या, तर काहींना मुंबईतून अटक करण्यात आली. दरम्यान या गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपी असल्याचं निष्पन्न झालं असून तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, तर चार आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. दरम्यान अटक असलेल्या तिन्ही चोरांकडून चारशे सहा घड्याळं, चौसष्ट मोबाईल असा एकूण सतरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. तर या गुन्ह्यातील उर्वरित फरार आरोपींचा पोलीस शोध घेत असून लवकरच फरार आरोपी आणि उर्वरित मुद्देमाल पकडला जाईल, अशी माहिती पोलीस अधिकारी यांनी दिली आहे.
घटनास्थळी मिळालेले C C T V footage यांचा अभ्यास, आरोपी नक्की कुठून घटनास्थळाकडे आले याचा अभ्यास सी सी टी व्ही फुटेजद्वारे करून आणि आरोपितांचे छायाचित्र मिळवून जे जुनं रेकॉर्ड आहे त्याचा अभ्यास केला असता यामध्ये चद्दर गँग घोडासन बिहार ही सामील असल्याचे निष्पन्न झाले. या गँगचे काही सदस्य हे धारावी मुंबई झोपडपट्टी या ठिकाणी असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून धारावी झोपडपट्टी या ठिकाणाहून तीन आरोपी ताब्यामध्ये घेतले. अटक आरोपी मोबिन मुन्ना देवान वय छत्तीस राहणार घोडासन बिहार, अरुण सहा मोतिहारी राहणार बिहार, शमशाद अन्सारी मोतिहारी राहणार बिहार या तिघांना ताब्यात घेऊन यांच्याकडे ज्यावेळेस बारकाईने चौकशी केली त्यावेळेस त्यांनी चौकशीमध्ये चोरलेली घड्याळं ही आरोप इतर आरोपितांबरोबर पुढे मोतिहारी आणि बिहार चंपारण्य या भागामध्ये घेऊन गेल्याबाबत माहिती दिल्या मिळाल्यानंतर ताबडतोब गुन्हे शाखा युनिट चार आणि बदलापूर पूर्व पोलीस ठाणे यांच्या टीम ह्या बिहार या ठिकाणी रवाना झाल्या. जोही मुद्देमाल चोरी गेला होता त्यापैकी चारशे सहा घड्याळे ही त्या गुन्ह्यामध्ये रिकव्हर केलेली आहेत. यामध्ये अद्यापही चार आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.